आणि हे आम्हाला बघत होतो आम्ही, दुःख वेदना. दादासाहेबांचं स्वप्न होतं या भागातला दुष्काळ कायम आम्हाला मिटवायचं आहे आणि म्हणून हा निर्णय आम्ही घेतला. किती बरोबर किती नाही हे काळ सांगेल आम्हाला, पण आमच्या समोर जनतेचं भलं करायचं होतं, या मतदारसंघाला विकासाकडे न्यायचं होतं. आपण सत्तेच्या विरोधात गेल्यावर आपल्या सगळ्या कामाला स्थगिती सरकारने दिली. असे आमदार होऊन बखळ गेले, पण आमदारकी लोकांच्या लक्षात राहत नाही. अशा प्रकारचं काम केलं पाहिजे की कोण केलं काम. आज मी जाधव साहेब त्या गावाला गेले नसते, कोपऱ्याला लोक कोण केलं म्हणते, जाधव साहेबांनी केलं म्हणते. तेरगावचं तळ कोण केलं म्हणते, जाधव साहेबांनी केले म्हणते. हे कामाची आठवण, सत्ता किती भोगलं त्याच्यापेक्षा सत्तेचा उपयोग सर्वसामान्यासाठी किती झाला हे महत्वाचं आहे मित्रांनो. आणि मला वाटतंय मी घेतलेला निर्णय चुकीचा नाही. आज एवढे मोठे कामं झाले, व्हायला लागले, पाणी झालं, मतदारसंघामध्ये गार्जेस झाले आणि हा दुष्काळ हा कलंक पुसून काढायचं काम केलं. सभागृह सिमेंट रस्ते तर कोणी बी करता हो, पण अजरामर काम केलं पाहिजे. आपल्या नातवाला, आपल्या कुटुंबाच्या पोराचं भलं झालं पाहिजे, ही भूमिका घेऊन आम्ही काम केलेलं आहे. आम्ही कुण्या पक्षात जरी कधी गेलो असतो, पण ज्या पक्षातून आलो त्याला कधी अपशब्द बोलला नाही आम्ही. हेच आता येणारे तुमच्याकडे घरी येऊन आले, त्यांनी बीजेपी गेले तेव्हाच काय केले भाषण आहे ते आम्ही आता आणले रेकॉर्डिंग, त्या दिवशीचं भाषण आहे काळेगावच्या पाटलाचं. तुम्ही जर ह्याला मतदान केला, कशाला ह्याला, तर तुम्हाला नमाज पडायची गरज नाही, तुम्हाला पंढरपूरला जायची गरज नाही, तुम्हाला सप्ताह करायची गरज नाही, तेवढा आशीर्वाद पुण्य तुम्हाला लागत म्हटलंय. NRC लागू करा, पण गावामध्ये धिंगाणा करणार असतो म्हणून. आता गणीबाईच्या दुकानाला चाललंय, गणीबाई तू मेरे पिताजी के बराबर बोल रहा है. या फक्त गोष्टीची तुम्हाला आठवण ठेवा. हे मतलबी माणसं आहेत, हे तुमच्या सुखादुखामध्ये येणार नाही. राजकारणासाठी पण आम्हाला करायचं नाही. कधी आम्ही आमदार असोत कधी नसोत, पण तुमच्याशी बांधिलकी आम्ही जपले आणि भविष्यात देखील जपणार आहोत.
नायकवाडी साहेब झाल्यावर मतदारसंघामध्ये आणि महाराष्ट्रात वातावरण बिघडून गेलं. दोन कार्यकर्त्यांनी दिवाळीचा फराळाचा निवेदन घेऊन जेवाय ठेवलं. जरीला दयानंद सुरक्षेने ठेवलं आणि काही इथे बाळू केंद्रे म्हणून तो आता माझ्याकडे मार्केट कमिटीच्या आला. इतकी दिवस माझ्याजवळ का आला नाही? एवढा चांगला कार्यकर्ता. त्याला मला साहेब एकदा मला जेवण ठेवायचं म्हणला आणि स्वतः जेवण ठेवला. याच्यातले प्रमुख लोक आले होते कार्यक्रमाला. त्यावेळेस कोर्टामध्ये डिस्प्यूट होतं आपल्या चिन्हाचं. त्यावेळेस मी मतदाराला सांगितलं होतं, दादानी आपली बाजू आपली पुरोगामी विचार सोडायचा नाही, या शब्दावर आम्ही दादाच्या सोबत गेलोय. तुमचा विश्वासघात होऊ देणार नाही बाबासाहेब पाटील, हे त्यावेळेस सांगितलं होतं. आणि दादा आम्हाला सोडून गेले तर आम्ही दादाला सोडू, पण तुम्हाला सोडणार नाही, हे वचन आम्ही दिलं होतं. दिलं होतं का नाही सांगा तुम्ही.
साक्षीदार मी हो साहेब, मी होतो साक्षीदार जरीमध्ये.
हे लोक होते सगळे, तुम्ही महत्वाचे होत. आमच्या आमदारकी काही नवीन आहे का? जन्मल्यापासून आमदारकी बघितल्या. जाधव साहेब आमदार होते, मी 10 वर्षापासून 15 वर्षापासून आमदार आहे. त्याचं काही फार आमच्या डोक्यामध्ये नाही, पण हे कामासाठी निर्णय घेतलेला आहे आणि आज वाटते की मला ते योग्य निर्णय झाला. आम्ही या समाजाचे अल्पसंख्याकांचे मतं घेतले, आम्ही तुमच्यावर उपकार केला म्हणत नाही, आमची जबाबदारी आहे सन्मानानं तुम्हाला वागवायची. अहमदपूरचा नगराध्यक्ष पहिला जाधव साहेबांनी मुस्लिम समाजाचा आयात पहिला केलं. विचारा समाजाला केले का नाही? ठीक आहे, शहरामध्ये घडू शकतंय, पण पंचायत समितीचे सभापती फार काही झाले नाही. चाकूरमध्ये माझ्या चुलत्यापासून माझ्या करीम साहेब होते, माझ्यासोबत आज मी पंचायत समितीचा सभापती मुस्लिम बांधवाला केलो आणि हे आमचं कर्तव्य आम्ही करायचं काम केलं. कारण या लोकांना दोन लोक निवडून येऊ देत नाही, त्यांचं मतदान शहरात आहे. आणि त्या पंचायत समितीच्या सर्व सदस्यांनी मनाचा मोठेपणा दाखवला राजानो, त्यांच्यासमोर विचार ठेवला आपण ह्याची मतं घेतो, मेजॉरिटी आपली आहे. मग आपल्या माणसाचं जर कौतुक नाही केलं, संधी नाही केलं तर मतासाठी राजकारण करतात लोक नाव ठेवते. सर्व जनतेने ऐकलं, मेंबर नाही केले, हे काम केलं मित्रांनो, हे सांगायची गरज नाही. आता या लागले तुमच्याकडे नाटके करून, मला माहित आहे, माझी खात्री आहे, माझा 100% जनतेवर विश्वास आहे. गाईला जर हंबरडा फोडला तर वासरू पळत येते म्हणते.
आम्ही तुमचे लेकरं आहोत, चुकीचं काम केलं नाही. या मतदारसंघाला विकासाकडे न्यायचे, 4000 कोटीचा प्रोजेक्ट उभा करतोय. 30 गावाला पाणी द्यायचं आम्हाला. या गावाला सुजलाम सुफलाम करायचं आहे. जाधव साहेबांची कृपा. काय कमी होतं जाधव साहेबाला? नायकवाडी साहेब, ते आम्ही चुलते पुतणे आहोत. आणि अमेरिकेला गेलेला मुलगा इथं त्याला बोलून घेतला आम्ही. त्या लोकांनी आपल्यावर उपकार केले, हे हिशोब करणं कायद्याच्या गोष्टी आम्हाला करणं होत नाही. इथं ते आला, इथं घेतला आमचा मुलं भाऊ. हे सांगतात माझ्याकडे बालवाडी नाही, माझ्याकडे कॉलेज नाही, आमच्या घरचं कोण आहे? माझा पोरगा, अंगाचं पोरगा. ही सगळी जनता आमची आहे. 20,000 लोक नायकवाडी साहेब, जाधव साहेबांनी कॉलेज काढले म्हणून महाराष्ट्रात 20,000 B.Ed B.Ed शिक्षक आहेत, आहेत का नाही सांगा. आणि निर्दोष कार्यकर्त्याचे पोरं घेतले, बाजार आणला नाही आम्ही. या लोकांचे आमच्यावर उपकार आहे. मग काही चुका केल्या कारखान्याबद्दल म्हटले की तेच बोला तुम्ही, आम्ही कामातून उत्तर देऊ तुम्हाला. कारखाना तुम्हालाही दिला जाधव साहेबांनी. किती मनाचं मोठेपण होतं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं बोर्ड होतं ताब्यात. जाधव साहेबांनी विलासराव देशमुख सरवणे साहेबांनी सांगितलं, साहेब हे आमदार आहे, तुम्ही मुख्यमंत्री आहात आणि ह्याला चेअरमन करा. पुण्या पुण्या आमदारांना तेवढी ताकद आहे, जाधव साहेबांना ताकद होती, सगळे दावणीला बांधले राष्ट्रवादीचे लोक. आणि एकाही कार्यकर्त्याला म्हणलं नाही, साहेब आम्हाला संधी मिळणार आहे का? वाटोळं करायचं काम तुम्ही केलं. 10 वर्षे बंद पडला, भंगार विकून खाला, रिकामा बारदाना विकून खाला आणि कुठे बी गेले की तेच भाषण करता. करा वाचा. 10 वर्षाचे 50,000 टन एका वर्षाला कृषी करता आपण. त्याचे पैसे गुणिले किती? 1100 1100 1200 लाख करोड रुपये होते. तेवढं नुकसान या मतदारसंघाचं केले माणूस आणि ते नाटक करून आता येणार आहे उद्या. ठीक आहे, तुम्ही मागा, आमच्यासोबत विचाराची चर्चा करा, तुमचा विकास काय ते सांगा, प्लॅनिंग सांगा. आणि तुमचं आमच्यापेक्षा चांगलं असलं तुम्ही सांगा, आम्ही त्याला मतदान करू, आम्ही घरी बसू. पण अशा प्रकारचं काम करायचं नाही, बोलायचं काम करायचं. हे सांगायची गोष्टी तुम्ही सांगितलं. तुकाराम महाराजांनी सांगितलंय शास्त्रात आमच्या, एखाद्याला उपकार केला, एखाद्याला निधी दिला, या हाताचं त्या हाताला कळू म्हणून. पण आता जमानाच निघायला सांगायचा, आम्हालाही बदलावं लागेल.
हे आमची बांधिलकी समजून इथं मुजीब पाटील आहेत, मुस्लिम समाजाचे सगळे बांधव आहेत. आमचं कर्तव्य आहे पंढरपूरला जाणाऱ्या लोकांना पाठवतो, पिंड्याला आम्ही तिथे जेवण देतो. हे लोक हजरात आले गेल्या 27 वर्षापासून या सभागृहात आम्ही कार्यक्रम देतोय साहेब. आणि आता तसा नाही, इथले मत आमच्या अहमदपूरचे सगळे मौलाना आमच्या कार्यक्रमाला उपस्थित राहतात. हे मतासाठी नाही, आमची माझी जबाबदारी आहे. आमचे बांधव जर जात असेल तर त्यांचं कौतुक करणं, त्यांना शुभेच्छा देणं म्हणून हे आम्ही केलंय. दर महिन्या वर्षाला ईद राहते. विचारा इथे भोडवाडीचे लोक बसले, अहमदपूरचे लोक बसले, किनगावचे बसले, माझ्या गावचे आहेत, चाकूरचे आहेत. एक वर्ष देखील आम्ही सोडला नाही साहेब. हे निवडणुकीसाठी आमचं कर्तव्य आहे. आमचे समाज जर उपवास करत असेल, 5 टाइम नमाज पढून देशाची प्रगती करत असेल तर त्यांच्या तोंडामध्ये घास घालायचं काम हे आमचं आहे, आम्ही करतोय ते. काही निवडणूक आल्या म्हणून करता तुम्ही? नाही, आम्हाला करायचं निवडणुकीसाठी. आणि हे अविरतपणे आम्ही काम चालू ठेवायचं काम करणार आहे. आताच नाईकवाडी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे शांत डोक्याने विचार करा, दादाच्या कामाची पद्धत समजून घ्या. असला माणूस पुन्हा पुन्हा आपल्याला मिळत नाही. एक नेता घडवायला 50-50 वर्ष लागतात मित्रांनो. करण्यामध्ये पण कधी चूक होत असं नाही, पण त्यांना दूरदृष्टी आहे, दिलेला शब्द पाळणारा माणूस आहे आणि बाजी म्हणजे बाजीचा माणूस आहे. म्हणून आम्ही निर्णय घेतला. आपण या लोकसभेला काय झालं आम्हाला माहिती नाही. ते काही माणसाला सांगा बाबासाहेब पाटलांनी विरोधात प्रचार केला म्हणून, हे आमची अवलाद नाही. दिवसा वेगळा आणि रात्री प्रचार कधीच केला नाही. ते लोकांना आम्ही सांगितलं, त्यांना नियोजन करता आलं नाही, त्याच्यामुळे त्यांचा पराभव झाला. त्याचे पापाचे भागीदारी आम्ही नाही. तुमचं नियोजन चुकलंय. महायुतीमध्ये आहोत, महायुतीचा जो बी काही आदेश असेल आम्ही पाळणारे आहोत. त्या लोकांनी एवढं संयमानं घेतलं. आम्ही मिटिंगला बोलवल्यानंतर आले, पण आमचेच लोक काहीतरी वेळ वाकडं बोलत बसले. तुमच्यावर अन्याय झाला, आम्हाला तुम्हाला न्याय देता आला नाही, त्याच्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. म्हणून मित्रांनो, महाराष्ट्रात देशामध्ये काय चाललंय, आपल्या विचाराचा माणूस सत्तेमध्ये असल्यावर काय घडू शकतंय हे आत्ताच आपल्याला नाईकवाडी साहेबांनी सांगितले, ते आपल्याला करायचंय. तुम्ही घाबरायचं कारण नाही. आम्ही आणि आमची सगळी फलटण आम्ही तुमच्या सोबत आहोत. भविष्याच्या काळामध्ये जे जे काही चांगले कार्यकर्ते आहेत त्यांना निश्चितपणे पद देऊन सन्मान करायचं काम आम्ही करणार आहोत. मतदारसंघाला विकासाकडे न्यायचे, मला शैक्षणिक संस्था अजून काढायच्या, अजून बँका काढायच्या. आता हे तर आमचं पहिलं पहिलं काम संपलंय. आमचे लोक सगळे जगामध्ये गेले पाहिजेत आणि जगात जे टॅलेंट चाले आमचं, आज नासामध्ये कोण? आपल्या भारताचे लोक आहेत. लंडनमध्ये कोण आहे? जगात आपले लोक आहेत. ही टॅलेंट आपल्याला इथंच थांबवून घेऊन आपल्या देशाची, राज्याची आपल्याला प्रगती करायची आहे. त्याच्यासाठी ही निवडणूक करायची आहे. हाऊस मिळवायसाठी नाही, कुणाला पाडायसाठी नाही, आम्हाला ह्या सर्वसामान्य माणसाला न्याय देण्यासाठी करायचे आहे. आणि राष्ट्रीय एकात्मताचं प्रतीक, राष्ट्रीय एकात्मता जोपासन, 18 पगड जातीला घेऊन आम्हाला काम करायचे आहे. जेवढे काही जाती आमच्या महाराष्ट्रात आणि मतदारसंघात आहेत, आमची जबाबदारी आहे. तुमच्या केसाला धक्का लागला तर आमच्या जीवाला धक्का आहे, तुम्ही चिंता करू नका. उद्या कोण येणार आहे ते विचाराची लढाई विचारून करू. मित्रांनो, मला एवढंच सांगायचे, आपण या ठिकाणी आला, 2 महिन्यामध्ये निवडणूक होईल, सगळे कामं करून घेऊन राहिले ते कामं करून गावामध्ये अजून अंडरग्राऊंड करायचे आहे, अजून अहमदपूरच्या दवाखान्याला 100 बेडचं करायचे आहे, किनगावला केले त्याच्या देखील निधी आणायचे आहे, चाकूर तालुक्यामध्ये अजून खूप मोठे कामं करायचे, शिरूरला देखील करायचे आहे. आणि हे सगळं गाव मतदारसंघामध्ये पाणीच पाणी आणून देण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आणि ते स्वप्न दादासाहेबांचं बाबासाहेब पाटील हे पूर्ण करायसाठी पुन्हा उभारणार. बघितलं ना काय आमदारकी असते ते, आणि त्याच्यासाठी तुमच्या आशीर्वादाची आम्हाला गरज आहे. मला शंका नाही, पण हा कुठंतरी तुम्हाला विचार सांगितला पाहिजे होता. निवडणुकीत बोलू विकासाच्या मुद्द्यावर नाईकवाडी साहेबांना त्याच्यासाठीच आम्ही आणलं होतं. अजून काही मान्यवर आणू तुम्हाला की खरं चित्र काय आपल्याला कळायला पाहिजे. कोणतरी आपल्याला बनवायला लागलंय या गोष्टीपासून अफेवर विश्वास ठेवू नका. तुम्ही प्रत्यक्ष ऐकून घ्या, बघा आणि मग निर्णय घ्या. एवढंच या निमित्तानं सांगतो. खूप वेळ थांबला त्याबद्दल आभार मानतो. सगळ्याला विनंती आहे, तिथं काहीतरी जेवणाची व्यवस्था ठेवली आहे, शिस्तीमध्ये जेवण करावं. आपण आपल्या शिस्तीचे भोगते हे दाखवावं. सहकार्य केल्याबद्दल आभार मानून माझे दोन शब्द संपवतो.